हॅलो काय तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा रितेश यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो केलंबाईच्या दर्शनाला. हे बघा, रेनकोट बिनकोट घातलाय कारण की पाऊसच तेवढा आहे. आपलं आपल्यावर तिघा जण दर्शन आहे, रणजित भाऊ आहे आणि गौरव आहे. पाऊस पण पडतोय, ते पॅकआउट टाकायला लावलं. हे बघा, जोडी निघले. अजून एक बघा, एक बिनजोडला आहे, एक येतच ते चाललो आम्ही. बघू कसा काय कसा नाही. पावसाचा काय नेम नाही वाटत, कारण की पाणी जाम पडतोय. बघू कसा विषय आहे त्या. कंटिन्यू राहा फक्त तुम्ही.
हो, तिकडे पाऊसच नाही.
आपले कस पाणी आहे, शेट पण निघला.
पाणी आम्हाला दिलं.
पाणी आमची कधी दिलाय फक्त. चला तर गाय, आता आम्ही पोहोचलेलो आहेत. गाडी बघ कशी पार्किंगला लावलो इकडे. तो बघ कसला भिजलाय मस्त. घरशीन पाणी होता मध्येच, रस्त्याने डायरेक्ट वाढलो. आता इथे येताना डायरेक्ट भिजले. बघा, मी नाही भिजलो कारण की रेनकोट जयेश भाऊचा आणला. यो बघा, याची पॅन्ट भिजलो. यो बघ, इकडे पाक आलतेच भिजला. यो फाट लागली. चला कंटिन्यू राहा, बघू जरासं टुंकू टुंकू.
ही नदी आहे,
ही नदी आहे बोलसं पुरेचं काय
तिथं पाणी येतो. आमची गाडी गेली तर
ओ लपडा होईल.
घरी जातो आनंद होती.
वाहन दोन काय.
पाणी आला ना तर लगेच निघाला खाली.
हा. आज आम्ही चौकात जाणार आलो हे बघा, कारण की आमची माणसांना काम असतो ना, म्हणून ती नाही आली. काय ते मोठं बिझी माणसं आहेत ना ती, म्हणून नाही आली ती.
बिझी माणसं.
काय विषय नाही, आलो चौकात आता म्हणजे आता. हे बघा, तिकडे दोन ती जोडी आहे ना. आता किती टाइम लागतो किती नाही. आता वापस ऊन आलाय, वापस पाणी पण येईल, वापस भिजून जाईल. नुसता पाणी येतोय जातोय, वापस पाणी भिजविल. आता ऊन दिलाय.
आता आता ऊन भेटलंय, आता सुकवील ना, वापस एकदा येईल तो.
काय आता सुकवील ही एकदा वापस गेम करील काय हर्षा?
नाही, अंडरपॅन्ट वगैरे
अंग भिजला तरी काय वाटत नाही. पण काय आज असं वाटलं आम्हाला पाणी आहे म्हणून गर्दी कमी असेल, पण गर्दी आहे तशीच आहे. काय गर्दीमध्ये विषय हार्ड का. तो फोन मध्येच गुंतलाय. काय बोलायचं त्याला
मध्ये कुठं असतंय माहिती आहे?
फोन मध्येच, गाडीवरती पण काय करत होतं ना काय नाही, हा मलाच माहित आहे. बघा नरशा भाई, काय घेतो का?
नको.
हा जाऊ दे, माखवला तुम्ही तर तुला जेव काय चिखल असं जर आता काय नाही, तो रसाच माखलाय.
काही दर्शन मला जाता आता डंपर घेऊन द्यायचे. बघू इकडे पाणी पण आलाय. भाजी घेतो काय?
करंद रत्ताली
करंद दिसत करशील आणायला पाहिजे होतं दोन पिशावरून, काही समजत नाही.
आहेत का?
मग आहे
परत डॅम आलाय.
कुठे?
हे काय
काय नाही दर्शन जाता आता मला डंपर घेऊन द्यायचे, विषय संपला. जेसीबी पण पाहिजे. तुला काय पाहिजे रे?
टेम्पो, एक्स्ट्रा टेम्पो.
टेम्पो का रे? बोल, रिमोट वाली कार. रिमोट वाली कार पाहिजे त्याला. त्याला बावला द्यायचे, त्याला बावला द्यायचे, बावला. लाबू बु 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 त्यांनी तर नको केलं लाबू.
काय रे लेखन काय
रात्री खातो का?
रात्री दे याला.
नको ना.
एवढी रस्ता
बघ ना कारंजा पण दोर आहे. तुला जाताना काय पाहिजे रे? तुला आम्ही नाही या देऊ बावला.
चालेल मी घेईल.
मला दर्शा मला डंपर घेऊन दे.
मला बावला घेऊन द्या पहिले तुम्ही.
नको.
मोठा दे.
हे बघ काय पोचला आता इथं कामणीची इथं बसला. आता करतो चढायला सुरुवात थोड्या वेळात. हे बघ इकडे रात्रीची जत्रा भरते.
रात्रीच का?
रात्रीच्या जत्रा भरते.
आता काय नाही.
आता काय नाही, आता फक्त जाता आणि जाता नाही रे.
आता हे काय
ती ती पालना आकाश पालना रे
नाही, ते पाऊस पडल्यामुळे मुलं ते बंद झाला, शॉर्ट सर्किट झाला,
बंद झाली. तिकडे तरी बारीक पोरा उड्या मारते छत्री बित्री घेऊन
वायर तुटल्या, वीज पडली त्याच्यावर.
आता पाडा तिथे दोन
काली तुफान एकदम. काय विषय नाही. गर्दी बघा किती गर्दीचा विषय बघा.
फुल ट्रॅफिक,
लयच गर्दी आहे, फुल ट्रॅफिक आहे.
फुल ट्रॅफिक आहे.
आईने ओटी घेतले, ओटी घेऊन आता निघलो आम्ही. आमच्या आम्हाला माहिती आहे आमच्यावर काय सीन झाला इथं, काय विषय नाही. कारण आमच्या माणसांना सगळ्यांना कोण राहत. अरे कुठे राहिलं तुम्ही? मी चाललोय एकटाच बडबडत.
बॅग घेऊ दे, चल तू.
हा बॅग पण ठेवली का? नाही बोला, आमच्या माणसांना जास्त लक्षात राहतो ना काय वस्तू कुठं ठेवल्यात कुठं नाही ठेवल्यात. इथं फोटो काढ.
हात दर्शन घेताना सुद्धा आणि घेतल्यावर सुद्धा सोडू नका, त्यांच्या सोबतच राहा.
गर्दी बघा, ही गर्दी गर्दी जाम आहे. लाईनीत जायला लागलं एक बाजूनी. वरती डीजे, डीजेच्या आवाजामुळे काय एवढा बोलताय नाही आता.
मग काय
पाणी भरवा प्रार्थना करतो. आईचं भक्त काव्य चंद्रकांत देवीली राणा धानसर यांच्याकडून शंभर रुपये माऊलीच्या उत्सवासाठी माऊलीच्या कार्यक्रम डीजे मास्टर
कितली मंगल
मुकू यांच्याकडून एकशे एक रुपये
मस्त दर्शन झाला. दर्शन कसा वाटला?
थोडंसं
गर्दी होती पण दर्शन एकदम निवांत आला. आता थोडंसं टुमकतो इथं.
हा नाही ते बघू सेकंड बघू जमलं तर यायला.
आपल्या सर्व ही ज्या कोणाची ऑटो रिक्षा आहे, ही ज्या कोणाची.
काय मस्त दर्शन घेऊन नाचून बिचून ढुलकून बिलकून आता आम्ही चाललो. आता कुठं? आता घरा गप घरा जातो. कॉलेजमध्ये पळून बिलून असतो कसं काय दर्शन विषय आडवता ना आमचा. चला बघू आता पुढं पुढं फिरायचे कुठं नाही, काहीतरी खाताव आणि जाताव घरी. काय नाही दर्शा मला निघत बोलायला गाडी घेऊन देईल. दर्शा कुठे गेला? गाडी घेऊन द्यायचा होता मला.
मला बाऊला,
इथं नाही ना टेम्पो नाही इथं.
हा नाही यार, काय गाडी गाडी घेऊन द्यायचा होता तू.
मला बाऊला गाडी ना बाऊला.
डंपर डंपर काय? हा बोल काय काय रे कोणची कोणची?
तुझी आत्या आत्या.
चला चला हे बघा आत्या आत्या कुठे पिऊ कुठे गेली का?
ती गेली पुढे.
ए
पिऊ.
ओळखलं का?